मित्रांनो, माणसाचा इतिहास आत्तापर्यंत आपण जर का शोधला, पडताळून बघितला, तर एका माणसाने दुसऱ्या माणसाचं नुकसानच जास्त केलेलं आहे, फायदा खूपच कमी केला. नंतर लॉ अँड ऑर्डर आले. लॉ अँड ऑर्डर आल्यावर आपल्याला असं वाटतं आत्ता तरी सगळं सुरळीत होईल, पण नाही. ज्याला कोणाला गुन्हे करायचे होते तो गुन्हे करतच राहिला. गुन्हेगाराला नेहमी असं वाटतं की आपण सुटून जाऊ, आपण पकडले नाही जाणार. पण या केसबद्दल तसं नाही मित्रांनो. या केसमध्ये पोलिसांनी एक लाखपेक्षा जास्त फोन रेकॉर्ड्स चेक केले, पस्तीस हजारापेक्षा जास्त लोकांचे रेकॉर्ड्स चेक केले, हजारो लोकांच्या चौकशा केल्या आणि एवढं सगळं करून जेव्हा गुन्हेगारापर्यंत पोलीस पोहोचले तेव्हा गुन्हेगारांनी एकच प्रश्न विचारला, तुम्ही मला शोधलं कसं? जास्त माहिती जाणून घ्यायची? चला तर मग व्हिडिओ बघायला. चौदा फेब्रुवारी दोन हजार तीनची सकाळ. अहमदाबादमधील ओ के कृष्णन यांचा फोन वाजतो. फोनवर त्यांचे जावई, जे पी टी टीचर होते, त्यांचे नाव तरुण कुमार जिनाराज, त्यांचा फोन असतो. ते ओक्साबोक्शी रडत असतात. ते म्हणतात की सजनीला कोणीतरी मारलंय, घरामध्ये चोरी झाली आहे आणि सजनीचा खून झालेला आहे. हा आवाज ऐकून ओ के कृष्णन घाबरून जातात. आपल्या मुलीबद्दल अशी गोष्ट ऐकून ते परेशान होतात. ते शेजाऱ्या पाजाऱ्यांना गोळा करतात आणि लगेच आपल्या जावयाच्या आणि मुलीच्या घरी जायला निघतात. धावत पळत ओ के कृष्णन अहमदाबादच्या बोपल एरियामध्ये पोहोचतात. तिथे हिरा पन्ना नावाचे अपार्टमेंट, तिचा तिसरा मजला, त्यांच्या जावयाचं आणि मुलीचं घर. धावत पळत घरात जातात. सगळं सामान अस्तव्यस्त पडलेलं असतं आणि त्या सामानामध्ये त्यांची मुलगी आणि त्यांचे जावई, मुलीचा मृतदेह असतो आणि जावई ओक्साबोक्शी रडत असतो. लगेच पोलिसांना कळवलं जातं. पोलीस धावत पळत येतात आणि आपली इन्व्हेस्टिगेशन सुरू करतात. प्रथमदर्शनी पोलिसांना असं दिसतं की हा खरंच लुटीचा मामला आहे. सामान अस्तव्यस्त पडलेलं आहे, मृतदेह आहे आणि बघताना असंच दिसतं की फर्स्ट इम्प्रेशन हेच आहे की ही लूट आहे आणि खून आहे. तरीही पोलीस बारकाईने आपला तपास सुरू ठेवतात. सगळ्या गोष्टी बारकाईने बघतात. तरुणची पण चौकशी केली जाते, पण तरुण त्याच्या चौकशीच्या मनस्थितीमध्ये नव्हता. यानंतर बॉडी पोस्टमार्टमला पाठवण्यात आली. पोलीस घटनास्थळीच होते. वेगवेगळ्या अँगलनी तपास सुरूच होता. पण येथे एक वेगळीच गोष्ट घडली. पोलिसांचा स्निफर डॉग सतत तरुण कुमारवरच भुंकत होता. नंतर बिचाऱ्या कुमारला त्याच्या बायकोला शेवटचं बघता यावं म्हणून पोलिसांनी त्याला शवगृहात बोलवलं. त्याला त्याच्या बायकोची बॉडी दाखवली, पण तिथं त्याला सहनच झालं नाही. त्याला चक्कर आली आणि तो पडला. त्याला विचित्रच भीती वाटायला लागली की हे मी काय बघतोय. तो म्हणतो मी माझ्या बायकोला असं अशा अवस्थेत बघूच शकत नाही. शेवटी त्याला दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. पण तिथेही एक विचित्र गोष्टच घडली. पोलिसांचा तो स्निफर डॉग पुन्हा एकदा कुमारलाच भुंकायला लागला. पोलिसांनी त्यांच्यावर लक्ष ठेवलं की असा हा कुत्रा काय करतोय. पोलिसांना त्या कुमारची चौकशी करायची होती, पण पोलिसांचा प्रोटोकॉल असतो.
जर का एखाद्या व्यक्तीची चौकशी करायची असेल आणि त्याला मेडिकल हेल्पची सुद्धा गरज असेल तर प्राधान्य मेडिकल हेल्पला देतात, नंतर चौकशीला. हा प्रोटोकॉल असल्यामुळे त्याला परत हॉस्पिटलमध्येच न्यावं लागलं. यानंतर पंधरा फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी आपले तरुण कुमार जिनाराज महाशय हॉस्पिटलमधून पसार झाले. <laughs> ये तो होना ही था. आता मात्र पोलिसांना असं वाटायला लागलं, ज्यावेळी तो कुत्रा भुंकत होता तेव्हाच त्याची एक तरी ग्वाही घेऊन ठेवायला पाहिजे होती, ही वेळ आलीच नसती. आता बघा शोधत तुमच्या तरुण कुमारला. यानंतर सजनीचे आई वडील आणि सजनीच्या मोठ्या बहिणीचा नवरा या तिघांनी मिळून या तरुण कुमारवर केस टाकली. पण तरुण कुमार तर पसार होता. पोलिसांनी खूप शोध घेतला पण तरुण कुमार काही सापडलाच नाही. यानंतर पोलिसांनी त्या तरुण कुमारच्या घरच्यांची चौकशी करायला सुरुवात केली, पण तिथूनही काही माहिती मिळाली नाही. शेवटी त्यांची लाय डिटेक्टरवर टेस्ट घेण्यात आली, म्हणजे ते खरं बोलताय की नाही हे पडताळण्यात आलं. तर त्या लाय डिटेक्टर टेस्टमध्ये पण असंच दिसलं की ते सगळे खरे बोलताय. म्हणजे खरं तर यांनाही माहीत नाही तरुण कुठे गेला आहे. दोन हजार सहापर्यंत पोलिसांच्या हाती काहीच लागलं नाही. शेवटी थकून, कंटाळून किंवा परेशान होऊन त्या मुलीचे वडील ओके कृष्णन हे त्या काळच्या गुजरातच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचले. त्या काळी मुख्यमंत्री होते नरेंद्र मोदी. त्यानंतर मोदी साहेबांनी गुजरातमधल्या मोठ्यातल्या मोठ्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं की ह्या केसचा छडा लावा, ह्या केसचा तपास झालाच पाहिजे. नंतर ही case police joint commissioner A K Sharma यांच्या हाती आली. पण त्यानंतरही पोलिसांच्या हाती काहीच नाही आलं. वर्ष बदलत गेले, ऑफिसर बदलत गेले, पण या केसबद्दल काहीच प्रोग्रेस नव्हती. त्यामुळे ही केस थंड पडली. आणि त्यानंतर आलं दोन हजार बारा. यानंतर नवीन डी सी पी दीपन भद्रन यांच्याकडे ही केस आली. त्या दीपन भद्रननी एक नवीन टीम फॉर्म केली. नंतर केसची परत खंगळणी सुरू केली. यानंतर पोलिसांनी या केसच्या सगळ्या लोकांची हिस्ट्री, या केसच्या संदर्भात जितके लोक होते त्यांची हिस्ट्री परत बाहेर काढायला सुरुवात केली, तपास घ्यायला सुरुवात केला. आणि सगळ्यात मोठं सस्पेक्ट म्हणजे त्या तरुण कुमारची आई. कारण सगळ्यात मोठा टार्गेट या केसमधला म्हणजे तरुण कुमार. तरुण जर सापडला तर सगळे धागेदोरे बाहेर येतील, केस सॉल्व्ह होईल. त्यामुळे त्यांनी तरुण कुमारच्या आईचे सगळे कॉल रेकॉर्ड्स चेक करायला सुरुवात केली. यानंतर पोलिसांनी शेजारी पाजारी, नातेवाईक अशा जवळपास एक हजार लोकांची कसून चौकशी सुरू केली आणि जवळपास एक लाख कॉल रेकॉर्ड्स त्यांनी तपासले. पण या सगळ्या कॉल रेकॉर्ड्सपैकी एकाही कॉलचं कनेक्शन त्या तरुण कुमारशी नव्हतं. पण एवढा सगळा तपास करून सुद्धा काहीच हाती लागत नव्हतं. त्यामुळे पोलिसांनी या तरुणचे सगळे नातेवाईक, दूरदूरचे जवळच्या सगळ्या नातेवाईकांची चौकशी सुरू केली. आणि सगळ्यात मेन टार्गेट म्हणजे या तरुणची आई आणि तरुणचा भाऊ अरुण यांच्यावर स्पेशल लक्ष द्यायला सुरुवात केली. यांचे कॉल रेकॉर्डसुद्धा बघायला सुरुवात केली.
तरुणची आई अनम्मा आणि तरुणचा भाऊ अरुण यांचे कॉल रेकॉर्ड ट्रेस करणं पोलिसांनी सुरू केलं. बारकाईने त्यांच्या प्रत्येक घटनेवर, त्यांच्या प्रत्येक फोन कॉलवर त्यांचे फोन कॉल ऐकले गेले आणि नजर ठेवली. पण तरीही या दोघांनी संशयास्पद काहीच केलं नाही. बऱ्याच प्रयत्नानंतर काहीच हातात लागत नाही आहे. त्यानंतर पोलिसांनी एक वेगळा प्लॅन रचला. या पोलिसांनी मनसौर नावाच्या ठिकाणी त्या गावी ह्या अनम्मा आणि अरुण यांच्या एरियामध्ये जवळपास पेइंग गेस्टमधून राहायला सुरुवात केली. म्हणजे त्यांनी सिव्हिल वेशमध्ये पेइंग गेस्ट म्हणून तिथे राहायला सुरुवात केली आणि बऱ्याच लोकांशी मैत्री केली. आसपासच्या लोकांमध्ये बऱ्याच काळ राहून एक फॅमिलियर वातावरण तयार केलं, त्यांच्याशी मैत्री केली. बरेच दिवस बघून सुद्धा, तिच्यावर लक्ष ठेवून सुद्धा अनम्मा संशयास्पद काही वागतच नव्हती. सगळं काही नॉर्मल होतं. पोलिसांनी मग बाकी इकडे तिकडे चौकशी करायला सुरुवात केली आणि तेही थकून गेले की काय करावं. पण नंतर एका शेजाऱ्याने त्यांना एक महत्त्वाचा क्लू दिला. शेजाऱ्यांकडून सहज बोलता बोलता त्यांना अशी माहिती मिळाली की अनम्माचा एक मुलगा अहमदाबादला असतो आणि अनम्माचा दुसरा मुलगा, म्हणजे इथं त्यांना कळलं अनम्माला दोन मुलं आहेत. दुसरा मुलगा राहत होता साऊथ India मध्ये. मग पोलिसांच्या हाती महत्त्वाची बातमी आली. पोलिसांनी आता तर त्या अनम्मावर जास्तच लक्ष द्यायला सुरुवात केली. ती कुठं कुठं जाते, काय काय करते, सगळ्यावर बारकाईने लक्ष ठेवायला सुरुवात केली. मग त्यांच्या असं लक्षात आलं ही केरळमध्ये जात असते. तर एक दोनदा तिने असं केलं, केरळहून येता येता ती बँगलोरला सुद्धा गेली. आता बँगलोरला सारखं जाते म्हणजे बँगलोरला काहीतरी आहे असं पोलिसांच्या लक्षात आलं. आता दुसरीकडं अनम्माच्या फोनवर बारकाईने लक्ष ठेवणं सुरूच होतं. काही संदिग्ध हालचाल तिथून मिळत आहे काही बघत होते पोलीस. पण शेवटी एका अननोन नंबरवरनं अनम्माला फोन आला होता. तो फोन ट्रेस केला गेला. तो फोन नंबर कोणाचा होता हे पोलिसांनी शोध लावला. सिम कार्ड रजिस्टर होतं निशा प्रवीण या नावाने. मग आता पोलीस या निशा प्रवीणच्या मागे लागले की हे कोण आहे, त्याची माहिती काढायला सुरुवात केलीच. त्यानंतर थोड्याच दिवसात ह्या अनम्माला लँडलाईनवरून एका अननोन नंबरचा परत फोन आला. पोलिसांनी तो नंबर ट्रेस केला. तो नंबर कळाला कोणाचा होता. तो होता ओरॅकल India प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा आणि या कंपनीचं ते ऑफिस होतं बँगलोरमधलं. मग परत इथे बँगलोरचा उल्लेख झाला. पोलिसांनी वेळ दवडलाच नाही. त्या ओरॅकल कंपनीच्या सगळ्या कर्मचाऱ्यांची, जवळपास पस्तीस हजार कर्मचाऱ्यांची त्यांनी डिटेल्स काढली, सगळ्यांची नावं तपासली. पण तरी तिथं तरुण कुमार म्हणून कोणी नव्हताच. मग आता पोलिसांना असं लक्षात आलं, इथं अहमदाबादमध्ये राहून इथं कॉल रेकॉर्ड चेक करून कंपनीची माहिती रेकॉर्ड्स वगैरे बघून खंगाळून काही होत नाही आहे. म्हणजे बऱ्याच डिटेलपर्यंत पोहोचले, पण तरी आता ॲक्शन घेण्याचं काम करावं लागणार हे त्यांना कळलं. मग त्यांनी सर्जिकल स्ट्राईक करायची सुरुवात केली. मग पोलिसांनी तरुण कुमारचा फोटो घेऊन थेट त्यांनी ओरॅकल कंपनी गाठली. ओरॅकल कंपनीमध्ये जाऊन त्यांनी एच आरची चौकशी करायला सुरुवात केली. एच आरनी सांगितलं, आत्तापर्यंत पस्तीस हजार कर्मचारी इथं काम करून गेलेले आहे. त्यापैकी तरुण कुमार नावाचा कोणी व्यक्तीच इथं नव्हता. मग त्यांनी फोटो दाखवला, ह्या व्यक्तीला कुठं पाहिलं का तुम्ही? तो एच आर काय म्हणला, अरे हा तर आपला प्रवीण भटेले आहे. <laughs> आता मग पोलिसांच्या लक्षात आलं की कुछ तो गडबड आहे. मग पोलिसांनी तिथं फारसं काही त्याला दाखवलं नाही की आम्हाला आता क्लू मिळाला आहे किंवा काय. मग पोलीस तिथून निघून गेले. कारण की पोलिसांनी इथंच दाखवलं असतं की आता हाच यालाच पकडायचं आहे म्हणल्यानंतर तर काही वेगळी गोष्टही झाली असती, तो पळून गेला असता किंवा ह्यानी त्याला सावध केलं असतं किंवा काही होऊ शकलं असतं. पोलीस तिथून निमूटपणे बाहेर गेले. मग पोलिसांनी एक वेगळा प्लॅन आखला. अनिल चौधरी नावाचे पोलीस कर्मचारी ते ओरॅकलचा कर्मचारी बनून या प्रवीणच्या ऑफिसमध्ये त्याच्या केबिनमध्ये जाणार, मग त्याची भेट घेणार आणि तिथे त्याला बघणार असा प्लॅन ठरला. मग अनिल चौधरी साहेबांना ओरॅकलमध्ये एंट्री मिळाली. ओरॅकलचे कर्मचारी बनून ते प्रवीणच्या केबिनपर्यंत चालत चालत गेले. केबिन उघडली आणि आत गेले. आत गेले गेले म्हणाले, hello mister Tarun, it's over, let's go. प्रवीणला त्याचं खरं नाव तरुण कुमार तब्बल दहा एक वर्षानंतर ऐकायला मिळालं होतं. तो परेशान झाला, तो चपापला की काय करावं त्याला समजत नव्हतं. पण जेव्हा अनिल चौधरी यांनी त्याच्यावर दबाव टाकायला सुरुवात केली की खरं सांग, तूच आहेस की नाही, तूच आहेस की नाही, तेव्हा त्याला कळालं की आता आपला खेळ संपलेला आहे. मग तो कबूल झाला. मग अनिल साहेबांनी बाकीच्या पोलिसांना खालून बोलवलं वरती. मग सगळेजण आले आणि सगळ्यांनी त्याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला कळलं की आता विरोध करण्यात काही अर्थच नाही आहे, त्याचा खेळ आता उघडा पडला. पण त्याला एक प्रश्न सतावत होता. तो प्रश्न त्यांनी पोलिसांना विचारला, तुम्ही मला शोधलं कसं? मग शेवटी ह्या तरुणला त्याची सगळी स्टोरी सांगावी लागली. मग त्याने सगळा किस्सा सांगितला. तो फिजिकल एज्युकेशनमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट झाला. त्यानंतर एकदा तो भोपाळला बास्केटबॉल खेळत होता, तेव्हा बास्केटबॉल खेळणाऱ्याच एका दुसऱ्या तरुणीसोबत, पारशी तरुणीसोबत त्याची ओळख झाली. मग नंतर त्या ओळखीचं रूपांतर क्लोज फ्रेंडशिपमध्ये झालं, मग प्रेमात रूपांतर झालं. मग ते लपून छपून भेटायला लागले. मग त्यांचं प्रेम अजूनच वाढत गेलं. मग तरुणच्या आईला कळालं की इथे भोपाळ दुर्घटना झालेली आहे. पण दोघांची जात वेगळी होती. हे जेव्हा त्या तरुणच्या आईला कळलं तेव्हा तिला ही भोपाळ दुर्घटना काही मान्य नव्हती. तिने पंधराच दिवसात या तरुणचं दुसरीकडे लग्न ठरवलं. दुसरीकडे कुठे?
ओके कृष्णन यांची मुलगी सजनी कृष्णन हिच्याशी. मग ही गोष्ट त्याने आपल्या गर्लफ्रेंडला सांगितली, प्रेयसीला सांगितलं की आता माझं लग्न ठरलं आहे, आईने इतक्या लवकर लग्न ठरवलं आहे म्हणजे लवकर लवकर उरकून पण टाकणार ते, त्यामुळे आता काय करायचं आहे. पण ती मुलगी म्हणली आता माझ्याही हातात काही नाही, माझ्या पण घरचे म्हणतात की आता तुझं लग्न करायचं आहे, त्यामुळे माझं लग्न पण आता होऊनच जाईल, त्यामुळे आता काय जाऊ दे, काही टेन्शन घेऊ नको, असं ती म्हणली. यानंतर काही दिवसातच केरळमधल्या थिसूर डिस्ट्रिक्टच्या वियूर या गावामध्ये या दोघांचं लग्न झालं डिसेंबर दोन हजार दोनला. या सजनीचे पाळंमुळं या वियूर गावातले जरी असले तरी ते अहमदाबादमध्येच बऱ्याच काळापासून राहायचे. त्यामुळे मग आपला कुमार तोही अहमदाबादमध्ये आला, दोघं राहायला सुरुवात केली त्यांनी सोबत. यानंतर दोनच आठवड्यामध्ये त्याच्या पहिल्या गर्लफ्रेंडचा त्याला फोन आला. कुणाचा? त्या पारसी मुलीचा. ती काय म्हणाली की माझं लग्न ठरलंच नाही आहे आणि घरच्यांनी माझ्या लग्नाचा विचार सोडून दिला आहे. ॲट the same time तरुणची आई अनम्मा ही तरुणच्या सासरच्यांना हुंड्यासाठी प्रेशर देत होती. त्यांच्यासारखे भांडणं व्हायचे. म्हणजे ओके कृष्णन साहेबांना ती हुंड्यासाठी परेशान करायची, पैसे द्या पैसे द्या म्हणून. तेव्हा त्यांचेही भांडणं सुरूच होते. मग तरुणने विचार केला, असेही भांडणं आहेच आणि पहिली गर्लफ्रेंड पण आता तयार आहे लग्नाला. मग तो तिच्या बायकोला म्हणला, त्याच्या बायकोला तो म्हणला की हे बघ, आपल्या घरचे भांडणं आहेतच है ना, आणि आता माझं पण एका मुलीवर प्रेम आहे आणि आता तरी मी तुझ्याशी लग्न केलं आहे, पण ते सगळं ठीक आहे, आता तुझ्या घरचेही परेशान आहे, माझ्या घरचेही परेशान आहे, तू कशाला परेशान होते, आपण वेगळे होऊन जाऊ. पण ती मुलगी खूप साधीभोळी होती, ती खूप संस्कारी होती, तिच्यावर चांगले संस्कार होते. लग्न केलं आणि सोडून दिलं वगैरे असं तिला मान्यच नव्हतं. एखाद्या व्यक्तीशी लग्न केल्यानंतर ते शेवटपर्यंत नातं टिकवायचं हे तिच्या डोक्यात होतं. मग ती म्हणली नाही नाही असं तर मला जमणार नाही, मी काय तुम्हाला सोडणार नाही, असं ती म्हणायला लागली. पण हे काही आपल्या तरुणला मान्यच नव्हतं. मग त्याने हळूहळू एक गोष्ट करायला सुरुवात केली. त्याने तिच्या सगळ्या एफ डी वगैरे तोडून टाकले आणि ते पैसे स्वतःच्या ताब्यात घेतले. तिच्या सॅलरीवरती एक कार पण विकत घेतली. तिच्या अकाउंटमध्ये सगळे पैसे आपल्याकडे ट्रान्सफर केले. याचबरोबर तिचे दागिने वगैरे जे काही होते ते सगळे काढून घेऊन स्वतःच्या ताब्यात ठेवले, स्वतःच्या लॉकरमध्ये ठेवले. यानंतर तो दिवस उजाडला, चौदा फेब्रुवारी दोन हजार चार. आपल्या तरुणने आपल्या बायकोला सांगितलं, सजनीला सांगितलं की माझा भाऊ अरुण आहे ना, त्याला आपण संध्याकाळी जेवायला बोलवूयात मस्तपैकी, असं सांगितलं. त्यानंतर सकाळी साडेसात वाजता हिनं त्याला चहा करून दिला. चहा पिल्यानंतर साडेसात वाजता तो बाहेर पडला. त्यानंतर लगेचच परत घरी आला. त्याने आपल्या बायकोचा निर्घृण खून केला, तिला मारून टाकलं. त्यानंतर घरातलं सामान अस्तव्यस्त करून टाकलं. आणि प्रथमदर्शनी असं दिसेल की खुनाचा मोटिव्ह चोरीचा आहे याची सगळी व्यवस्था करून ठेवली. त्यानंतर निमूट बाहेर पडला, आपल्या भावाला इन्व्हाइट करायला गेला.
भावाला इन्व्हाइट केलं, त्यानंतर घरी आला. घरी आल्यानंतर त्याने एकच आक्रोश करायला सुरुवात केली. शेजारी पाजारी गोळा केले आणि खूपच गोंधळ करायला सुरुवात केला. माझी बायको मेली, माझी बायको मेली. नंतर परत आपल्या भावाला फोन केला. भावाला सांगितलं, अरे घरात चोरी झालेली आहे आणि सजनीचा खून पण झाला. मग नंतर ओके कृष्णन साहेबांना सुद्धा फोन केला, अहो तुमची मुलगी मेली, घरामध्ये खून झाला वगैरे सगळं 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 त्यांनी असा बनाव केला की स्वतःला आता जगूच शकत नाही बायकोशिवाय, असं लोकांना दाखवलं. चक्कर बिक्कर येऊन पडला. पोलिसांनाही त्याची दया यायला लागली. मग पोलिसांनी लोकांना विचारपूस केल्यानंतर त्याचा प्लॅन परफेक्ट दिसत होता, कारण त्याच्या प्लॅननुसारच सगळे लोक बोलत होते की हा, लोकांनी तर पाहिलं होतं त्याला, त्याच्या भावाला बोलवायला गेला, तिथून भावाला बोलवलं, त्यानंतर घरी आला, मग तेव्हा ती मेलेली होती. हे सगळं लोकांनी सांगितलं आणि सगळ्यांचं बयान एकदम एकच होतं. म्हणजे सगळ्यांनी एकच प्रकारचं सांगितल्यामुळं त्याच्यावर संशय यासारखं काहीच नव्हतं. त्याचा परफेक्ट प्लॅन यशस्वी झाल्यासारखं वाटत होतं, पण त्याच्यामध्ये एक मोठा स्पीड ब्रेकर होता. या सजनीची दुसरी बहीण रजनी, रजनीचे पती पी के शशीधरन यांच्या लक्षात आलं की या सोसायटीमध्ये तर दोनशे फ्लॅट्स आहेत. दोनशे फ्लॅट्सपैकी एकानी पण त्या चोराला येताना किंवा जाताना बघितलं नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सकाळी आठ वाजता चोर येऊच कसा शकतो? चोराचं काम तर रात्री असतं. आणि मग त्याला जोड दिली त्या पोलिसाच्या कुत्र्याने, कारण कुत्रा त्याच्या लक्षात आलं, त्याने वास घेतल्यावर त्याला कळलं की हाच व्यक्ती खुनी आहे. आता कुत्राच तो ट्रेन केलेला, त्याच्यात काही खरं खोटं काहीच नसतं, खऱ्याच लोकांना तो भुंकत असतो. तेव्हा पोलिसांच्या लक्षात आलंच होतं. मग तिथे त्याच्या लक्षात आलं आपला प्लॅन तर आता फ्लॉप होऊ शकतो, आपल्यावर संशय यायला लागला. मग त्याने नाटकं करायला सुरुवात केली. चक्करच यायला लागली, कुठं बायको कशी आता माझी गेली, मी जगूच कसा, अशा प्रकारे त्याने सुरुवात केली की आता माझं काहीच खरं नाही, आता मी मरणारच आहे. याच्यानंतर बायकोचं प्रेत पोलिसांनी दाखवल्यानंतर तिथं चक्कर येऊन पडला. आता प्रोटोकॉलनुसार पोलिसांना त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करावंच लागलं. मग तिथून पुढं काय झालं हे तर तुम्हाला माहीतच आहे. तो हॉस्पिटलमधून पसार झाला. पळाल्या पळाल्या त्याने गर्लफ्रेंडला फोन केला आधी, मैंने रास्ते का रोडा हटा दिया है, अब हम शादी कर लेंगे. त्याची गर्लफ्रेंड बिचारी साधी भोळी होती. ती म्हणाली, नाही नाही बाबा, अरे एका खुन्याशी मी लग्न करूच शकत नाही, नाही बाबा माझं नाद सोडून दे, मला नाही लग्न करायचं तुझ्याशी. बरोबरच आहे तिचं, ती बिचारी साधी भोळी होती, एका खुन्यासोबत ती कशी राहील? स्वतःच्या बायकोला मारून तो आपल्यासाठी येतोय, पुढं कोणी अजून मुलगी आवडली तर आपल्याला मारून तिच्याकडे जाईल. ती बिचारी घाबरली. मग नंतर याच्या लक्षात आलं, अरे बापरे, आता तर आपण काहीच करू शकत नाही. मग तो पळाला, भोपाळला गेला. मग भोपाळला त्याचा एक ज्युनियर होता, त्या ज्युनियरकडे तो गेला आणि त्याला म्हणला, बाबा आता माझ्या बिझनेसमध्ये खूप मोठा लॉस झाला रे, मी खूप परेशान आहे, मी हातबल आहे, मला तू काहीतरी जॉब दे, मी सगळं सोडून तुझ्याकडे आलो. आता मित्रच तो, त्याला त्याची दया आली. मग तो मित्र एक इंग्लिशची इन्स्टिट्यूट चालवत होता. त्याने सांगितलं, बाबा तू इथं इंग्लिश टीचरचं काम कर, मुलांना इंग्लिश शिकव. मग तो तिथे इंग्लिश शिकवायला लागला. त्यानंतर त्याने आपल्या मित्राशी अजून घट्ट जवळीक केली. तो मित्र कोण माहिती आहे का?
प्रवीण भटेले. मग आता प्रवीण भटेलेच्या पर्सनल कॉम्प्युटरचा पण ॲक्सेस तरुणच्या हातात आला. मग तरुणनी त्याचा डेटा खंगाळायला सुरुवात केली. त्या कॉम्प्युटरमध्ये याचे पर्सनल डॉक्युमेंटसुद्धा याला सापडले. मग सुरू झाला प्लॅन नंबर तीन. या प्लॅन नंबर थ्रीमध्ये तरुणनी काय केलं, या प्रवीणचे सगळे डॉक्युमेंट स्कॅन केले आणि त्याच्यावर फोटोशॉपने आपला फोटो चिटकवला. मग त्या डॉक्युमेंटच्या आधारे Aadhaar card, PAN card, driving licence सगळं काढलं, सगळे डॉक्युमेंट काढले आणि तो आता बनला प्रवीण भटेले. मग काही दिवसांनी तो प्रवीण भटेले बनून बँगलोरला गेला. बँगलोरला गेल्यानंतर तो ओरॅकल India मध्ये जॉब करू लागला. त्याला चांगला जॉब मिळाला. ओरॅकल India ने त्याला बावीस लाख रुपयांचं पॅकेज दिलं होतं. याहून अधिक गमतीची गोष्ट म्हणजे तो जेव्हा जॉब करत होता त्या ओरॅकलमध्ये, त्या दरम्यान हे कागदपत्र घेऊन याच कागदपत्राच्या जोरावर तो दोन तीन वेळा अमेरिकेत जाऊन आला, परदेश दौरा करून आला, तरी तो पकडला गेला नाही. ना अमेरिकन पोलिसांनी पकडलं ना आपल्या इकडच्या पोलिसांनी. यानंतर आपल्या तरुणला एक मुलगी भेटली, निशा. तीच निशा जी फोनवाली निशा प्रवीण. <laughs> तर ती भेटली, याच्या जीवनात आली. याला ती आवडायला लागली, तिलाही हा आवडायला लागला. मग ह्याने तिला एक खोटी स्टोरी सांगितली, माझ्या आईवडील आता मेलेले, मला तू आवडते, आपण लग्न करू. दोघांचं पॅकेज चांगलं होतं, ती पण कमवायची, हा पण कमवायचा. त्यांनी एक लक्झरियस लाईफची सुरुवात केली. मग चौकशीसाठी पोलिसांनी या निशाला बोलवलं. तिला विचारलं तेव्हा तिने सांगितलं, कोण तरुण कुमार? मी कोणा तरुण कुमारला नाही ओळखत, मी फक्त एकालाच ओळखते, प्रवीणला ओळखते. कोण प्रवीण? माझा नवरा. या तरुणच्या जीवनामध्ये तीन तीन मुली आल्या. तिन्ही पण साध्या, सरळ, सुस्वभावी, सुसंस्कृत. तिघींना तरुणनं फसवलं, त्यांचा फायदा घेतला आणि स्वतः लक्झरी लाईफ जगत आला. यानंतर आपला तरुण आता जेलमध्ये. त्याने इतक्या वेळा कोर्टाला अपील केली बेलसाठी, पण कोर्टाने प्रत्येक वेळी त्याची अपील फेटाळून लावली. त्याला बेल आत्तापर्यंत काही मिळालीच नाही. अहमदाबाद पोलिसांनी जी हुशारी दाखवली त्याबद्दल सगळीकडून अहमदाबाद पोलिसांचं खूप तारीफ होती. इतक्या वर्षानंतर सुद्धा तुम्ही इतकं चांगलं काम केलं आणि अशक्यप्राय वाटणारी ही केस, म्हणजे ही सॉल्व्ह होणं खरं तर अशक्यप्राय होतं, ती केस त्यांनी शोधून काढली. मानसिकता वापरली, टेक्नॉलॉजी वापरली, सायकोलॉजी वापरली, सगळ्या प्रकारे त्यांनी ही केस शोधली, तपास लावला, पण गुन्हेगाराला पकडलंच. मित्रांनो, विलक्षण ही कथा होती, बरीच मोठी होती, पण खरं तर गुंतागुंतीची सुद्धा होती. तुम्हाला ही कथा कशी वाटली, ही केस कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच केसेस बघण्यासाठी मागोवा हा कार्यक्रम बघत राहा. त्यासाठी संवादला सबस्क्राईब करा. Thank you.